विवेकानंद आश्रमात परमपूजनीय शुकदास महाराज श्री समाधी सोहळ्याचे आयोजन. 15 एप्रिल ते 17 एप्रिलपर्यंत श्रीरामकथा प्रवचन गायनासह श्रीरामकथेचे आयोजन. विवेकानंद आश्रमात दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा श्रीरामनवमीला परमपूजनीय शुकदास महाराज श्री समाधी सोहळ्याचे आयोजन केले गेले आहे. यावर्षी 15 एप्रिल ते 17 एप्रिल रोजी या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दरिद्री नारायणाची सेवा हीच ईश्वर सेवा आहे व शिवभावे जीवसेवा करणे हा माझा परमार्थ व जीवन ध्येय आहे. या विचारांनी जीवनभर मानवसेवा करणारे निष्काम कर्मयोगी संत परमपूजनीय शुकदास महाराज श्री 4 एप्रिल 2017 रोजी ब्रह्मलीन झाले होते. त्यांनी स्थापन केलेला विवेकानंद आश्रम अध्यात्मासह आधुनिक विज्ञान, आरोग्य, कृषी तंत्रज्ञान, ग्रामविकास याद्वारे निरपेक्ष सेवेचा मार्ग अनुसरून आहे. आत्मोन्नती साधताना मानवी जगण्याच्या प्रश्नाकडे गांभीर्याने व व्यापकतेने पाहण्याचा दृष्टिकोन हे विवेकानंद आश्रमाच्या सेवाकार्याचे वैशिष्ट्य राहिले आहे. दिनांक 15 एप्रिल ते 17 एप्रिल या तीनही दिवशी श्रीरामकथेचे आयोजन करण्यात आले आहे. हभप ज्ञानेश्वर महाराज वाघ भैरवगड वारी हनुमान यांच्या अमृतवाणीतून भाविकांना श्रीरामकथेचा लाभ घेता येणार आहे. याशिवाय दररोज 2 कीर्तन, सामुदायिक प्रार्थना, अनुभूती गायन होणार आहे. हभप राजेंद्रजी महाराज निंबेकर आळंदी, रामेश्वर महाराज बंड जालना, हभप विष्णू महाराज साठे आळंदी, प्रकाश महाराज जंजाळ चिखली, गजानन दादा शास्त्री पवार महाराज जालना यांची कीर्तने होणार आहेत. हभप विष्णू महाराज थुट्टे, निवृत्ती येवले महाराज यांची प्रवचने सुद्धा संपन्न होतील. शेवटच्या दिवशी सकाळी मंत्रघोष, ग्राम प्रभात फेरी, सकाळी 9 वाजता समाधीस्थळावर विधिवत अभिषेक पूजन होईल. उन्हाची तीव्रता लक्षात घेता कार्यक्रमासाठी 50 फूट उंचीचा सभामंडप टाकला असून 1800 चौरस फुटाच्या जागेत भाविकांना बसण्याची सोय करण्यात आली आहे. कार्यक्रमासाठी येणाऱ्या भाविकांच्या निवास, भोजन व आरोच्या शुद्ध पाण्याची व्यवस्थासुद्धा केली आहे.